पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. खामगाव शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम थांबलीच पाहिजे.
खामगाव नगरपालिकेच्या वतीनं खामगाव शहरातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. खामगाव शहरात ही अतिक्रमण धारक जी मंडळी आहे, रहदारीला अडथळा न होऊ देता जी आपला व्यवसाय थाटून आहे, ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि या, या बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठी संधी त्या ठिकाणी या, या अतिक्रमण धारकांची आहे. ते स्वतःची पोटाची खळगी भरण्याकरता त्या ठिकाणी अतिक्रमण करून आपला व्यवसाय थाटून आपल्या प-, परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही अतिक्रमण हटाव मोहीम थांबवावी याकरता निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
काय मागणी आहे आपली आता?
आमची मागणी आहे की तात्काळ ही या ठिकाणी ही अतिक्रमण मोहीम थांबवावी आणि या सर्व अतिक्रमण धारकांना पर्यायी जागा त्या ठिकाणी द्यावी, त्यानंतरच ही अतिक्रमण मोहीम राबवावी अशी आमची म्हणणे आहे.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमच्या मागणी?
अगर जर समजा या ठिकाणी जर त्यांनी आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्ही यापुढे चांगलं तीव्र मोठं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे.